कुठे घेतला पाहिजे असे अनेक माणसांच्या मनामध्ये बघा प्रश्न तयार होतात. त्याचं पुराव्यासह उदाहरण जगद्गुरु संत तुकोबारायांनी आपल्याला त्यांच्या गाथेमध्ये सांगितले. ते एका अभंगात अशी म्हणतात की देही असोनी या देव वृथा फिरतो निर्दैव. देव हा तुमच्या देहातच आहे, परंतु तो विनाकारण फिरत असतो, रानावनात फिरतो, डोंगर पर्वत पालथे घालतो आपण बघा, परंतु देव हा तुमच्या देहात निश्चित आहे. पुढे जगद्गुरु असे म्हणतात, देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. देव तुझ्या अंतरात आहे, पण तू विनाकारण तीर्थयात्रा करतो, नद्यामध्ये समुद्रामध्ये स्नान करत राहतो, देवाला पाहण्यासाठी, देवाला प्रसन्न करण्यासाठी व्यर्थ हिंडत असतो. देव तुला सापडत नाही, कारण देव हा तुझ्या हृदयात आहे, अंतरात आहे. पुढे जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, देव हा तुझ्याजवळ कसा आहे हे सुद्धा बघा पटवून देतात, वेगवेगळी उदाहरण देतात आणि म्हणतात, नाभी मृगाचे कस्तुरी व्यर्थ हिंडे वनांतरी. ते हरिण असताना ते कस्तुरीच्या गंधामध्ये मोहित झालेलं असतं आणि कस्तुरीचा सुगंध शोधण्यासाठी ते हरिण वनामध्ये वन वन फिरत असतं. त्या सुवासाचा शोध घेण्यासाठी रानावनातून अगदी उरी फुटेपर्यंत ते धावत असतो. त्या हरणाला हे कळत नाही की कस्तुरी ही तिच्या नाभीत आहे. सुंदर असं उदाहरण जगद्गुरु या ठिकाणी देतात बघा. पुढे साखरेचं उदाहरण देतात. साखरेचं मूळ हे ऊस आहे, तैसा देही देव दिसे. साखर ही ऊसात असते, साखरेचं मूळ हे ऊस आहे आणि त्या ऊसावर ज्या वेळेला प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला साखर मिळते, त्याचप्रमाणे आपल्या देहात आज जर आपण डोकावून पाहिलं तर आपल्याला देव दिसतो. म्हणून देवाला पाहण्यासाठी आपल्या अंतरात डोकून पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पुढे जगद्गुरु सांगतात की दुधी असता नवनीत नेने तयाची मथित. लोणी दुधात असतं हे आपल्या सर्वांना माहित आहे, पण ते लोणी आपल्याला प्राप्त करण्यासाठी दुधाचं आपल्याला दही करावं लागतं. दही करून त्याचं मंथन करावं लागतं आणि मंथन केल्यानंतर आपल्याला लोणी प्राप्त होतं. त्याचप्रमाणे आपल्या मनाचं मंथन केलं पाहिजे. या मनाला एकाग्र करून परमेश्वराची प्राप्ती करावी लागते आपल्याला. असे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितले बघा अनेक उदाहरण देऊन आपल्याला. पुढे तुकोबाराया सांगतात, तुका सांगे मूढ जना देही देव का पाहना. अहो तुकाराम महाराज या ठिकाणी थोडे रागावून बोलतात, कडक शब्दात बोलतात, मूर्खांनो असं म्हणतायत, इतरत्र काही पाहण्याची गरज नाही, देव हा तुझ्यातच आहे. म्हणून देवाला हात डोकावून पाहिलं पाहिजे आपल्या देहामध्ये, तुला कुठेही फिरण्याची गरज नाही. तर बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्या गाथेच्या माध्यमातून देव आहे याची अनेक उदाहरणं दिलेत बघा पटवून आपल्याला. कारण बांधवांनो, देव हा आपल्या हृदयामध्ये आहे. म्हणून अनेक उदाहरणं सांगतात की त्याच्या सत्तेविना झाडाचं पानही हलत नाही बघा. आपला जो आत्मा आहे भगवंताचा अंश येतो आणि भगवंताचा अंश ज्या ठिकाणी नसतो तो आत्मा मृत असतो. हे शरीर चालू शकत नाही, बोलू शकत नाही. अशी अनेक उदाहरणं संत तुकाराम महाराजांनी सांगितल्यात. म्हणून बांधवांनो, देव पाहण्यासाठी कुठं फिरण्याची गरज नाही बघा. गोरगरिबांना मदत करा, भुकेल्याची भूक ओळखा, तान्हेल्याची तहान ओळखा आणि त्याला पाणी द्या, अन्न वाटा भुकेल्यांना. ज्याला गरज आहे त्याला नक्की मदत करा. कारण जी तुम्ही मदत करत आहात गोरगरीब माणसांना, त्यांचा आत्मा हा परमेश्वर आहे, लक्षात घ्या, अंश त्याचाच आहे. त्यामुळे ती मदत ती भगवंताच्या पर्यंत तुमची भक्ती पोचण्यासाठी मदत होते बघा. देव हा माणसात आहे बघा, तो तुम्हाला कुठेही मदत करेल बघा, माणसाच्या स्वरूपात मार्ग दाखवेल. संत तुकाराम महाराजांनी यासाठी अनेक उदाहरण दिलेत बघा. संत तुकाराम महाराज स्वतः सावकार होते. सगळी जमीन त्यांनी परत वाटून टाकली बघा. गहाण कागद गाडी बैल गाडीवर होती बघा, सगळी वाटून टाकली का नाही? दुष्काळ पडला, धान्याचं कोठार अख्खं वाटून टाकलं गोरगरिबांसाठी. त्यांनी देव कुठं पाहिला? माणसात पाहिला. ज्याला गरज आहे त्याला दिले त्यांनी धान्य सगळं. ते प्रत्यक्षात कृती करून दाखवली त्यांनी. स्वतः भगवंत अखंड सृष्टीचा मालक भगवान विष्णुदेव स्वतः या पृथ्वीवरती आले आणि वैकुंठाला घेऊन गेले. बांधवांनो, हे त्रिकाल सत्य. अनेक उदाहरणं महाराजांनी सांगितल्यात, गाथा लिहून ठेवल्यात की सरळ मार्गानं देवापर्यंत पोचावं कसं, हा मार्ग संत तुकाराम महाराजांनी दाखवलाय बघा. म्हणून आजही बांधवांनो विश्वास ठेवा संतांच्या वरती. संतांनी जो प्रत्येक अभंग लिहिलाय त्याला हजारो पुरावे या ठिकाणी ठेवल्यात. त्यांनी भक्ती करून विचार मंथन करून हे अभंग लिहिलेले सगळे. त्याच्यामुळे विश्वास पाहिजे आपला फक्त. आणि ज्या ठिकाणी विश्वास आहे त्या ठिकाणी देव निश्चित आहे बघा. म्हणून बांधवांनो, गोरगरिबांना मदत करा. मंदिरात जाऊन हजारो रुपये आपण टाकतो त्या ठिकाणी, आणि बाहेर भुकीने व्याकुळ झालेली माणसं असतात. कितीतरी मुलं हुशार असतात, शिक्षणापासून वंचित राहिलेले असतात, परंतु त्यांना त्या ठिकाणी मदत मिळत नाही बघा. करोडो रुपये दानपेटीत नेऊन फेकणारी लोक आहेत. बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचे विचार ऐका, अभंग ऐका आणि जागे व्हा. मी म्हणत नाही असं की मंदिरात जाऊ नका, मंदिरात जा आपण, परंतु बांधवांनो गोरगरिबांची जाण ओळखा आणि त्यांना नक्की मदत करा. देव तुम्हाला नक्की मदत करेल बघा.